नमस्कार. मीरा आता बाहेर गेलेली असते. बाहेरून मीरा घरात येते. येते तर काय, समोर देविका आणि निरुपा बोलत असतात. निरुपा आणि देविका बोलत असताना मीरा आतमध्ये आलेली असते. तेवढ्यात निरुपा मीराला म्हणते, काय गं, कुठे गेली होतीस भटकायला? मीरा म्हणते, जरा महत्त्वाचं काम होतं म्हणून बाहेर गेली होती. तेवढ्यात देविका पुढे येते आणि म्हणते, काय तुझं आणि महत्त्वाचं? त्यावर मीरा म्हणते, हो महत्त्वाचं. त्यानंतर देविका पुढे काय बोलणार, तेवढ्यात मीरा बोलते, अगं तुम्ही जे फ्लाईटचे तिकीट घेतलेत ना 60,000ची. तेवढ्यात देविका ही घाबरलेली असते, हिला कसं काय कळलं आम्ही फ्लाईटची तिकीटं घेतले म्हणून? तेवढ्यात आता मीरा म्हणते, ते पैसे कुठून आणलेत? आता देविका खूपच घाबरलेली असते, तिला काही कळत नसतं काय बोलायचं. आता निरुपासुद्धा मीराकडे डोळे वटारून बघत असते. त्यानंतर मीरा आतमध्ये येते. देविका गार झालेली असते. मीरा आतमध्ये येते आणि सत्या आणि मीरा बोलत असतात. सत्या म्हणतो, धूमकेतू काय सांगू तुला, अगं मी किती वकिलांना भेटलो पण कोणताही वकील राजची केस घ्यायला तयार नाही. ते ऐकल्यावर मीराला धक्का बसतो. मीरा म्हणते, एक काम करूया आता ना, मी सांगते तसा प्लॅन करूया, राज नक्कीच जेलबाहेर सुटेल. ते ऐकल्यावर सत्या म्हणतो, काय? त्यावर मीरा म्हणते, होय मला काही खबर मिळाली आहे, मी सांगते तेवढंच तुम्ही करा. ते ऐकल्यावर सत्या हो म्हणतो. आता मीरा बाहेर येते. बाहेर येते, जेवणाच्या टेबलवर सगळे जेवायला बसलेले असतात. पंकज असतो, निरुपा असते आणि देविका आणि सुधाकरराव सगळे जेवायला बसले असतात. मीरा वाढत असते. मीरा वाढत असते आणि तेवढ्यात आता मीराई सत्याला एक फोन करते. सत्याला फोन केलेला असतो आणि तिकडला सत्या म्हणतो, पोलीस अहो गुन्हेगार सापडलेला आहे. तेवढ्यात मीरा म्हणते, काय गुन्हेगार सापडलेला आहे? आता चोर सापडला आहे. तेवढ्यात तिकडना मीरा म्हणते, काय तुम्ही आज आमच्या घराची झडती घ्यायला येताय? ते ऐकल्यावर आता पंकज हादरतो, कारण पंकजने चोरी केलेली असते. आता पंकजला काय करू आणि काय नको असं झालेलं असतं. आता रात्रीची वेळ झालेली असते, सगळेच जण झोपलेले असतात. गपचूप पंकज जे पैसे पॉकेटामध्ये ठेवलेले असते ते रिकाम पॉकेट घेऊन येतो आणि आता ते फाडून डस्टबिनमध्ये टाकणार असतो. तो डस्टबिनमध्ये टाकणार, तेवढ्यात मीरा पाटणा येते आणि लाईट लावते. ते बघितल्यावर पंकज हादरतो. पंकज आता मीराच्या जाळ्यात सापडलेला असतो. पाटणा सत्या हा टाळी वाजवत येतो आणि म्हणतो, तूच चोर आहेस आणि आमच्या राजला फसवलंस, असं बोलून आता पंकजला सत्या तूड तूड तुडवायला सुरुवात करतो. तेवढ्यात तिथे निरुपा येते. निरुपा ही पंकजला वाचवण्याचा प्रयत्न करते, पण सत्या काही ऐकत नाही. सत्या पंकजला तुडवत असतो. देविका सुद्धा येते. देविका म्हणते, सोड माझ्या पंकजला. तेवढ्यात सत्या म्हणतो, काय तुझ्या बेबीला मी आता सोडणार नाही. तुझ्या बेबीला आता तुडवत तुडवत मी आता पोलीस स्टेशनला देणार आणि हा चोर आहे हे सिद्ध झालेले आहे. ते ऐकल्यावर आता देविका सुद्धा हादरते. आता देविका म्हणते, काय पंकजने चोरी केले? तेवढ्यात सत्या म्हणतो, होय. देविका म्हणते, काही शक्यच नाही ते. त्यावर सत्या म्हणतो, मग ते 60,000 रुपये कुठे आणले तरी त्याला विचार. ते ऐकल्यावर आता देविका सुद्धा हादरलेले असते, कारण पंकजकडे काही पैसे नसताना त्यांनी कुठनाही पैसे आणले असे आता देविकाला वाटत असतात. आता सत्या पंकजचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.